नमस्कार श्रोते, वास्तू कंपस आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचा मित्र अनिकेत तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी अनेकांसाठी जिव्हाळ्याचा असतो, आपलं हक्काचं घर. घर घेणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण हे स्वप्न पूर्ण करताना मात्र आपण अनेक गोष्टींचा विचार करतो, जसं की बजेट, लोकेशन, अमेनिटीज आणि आता तर एक नवीन गोष्ट ट्रेंडमध्ये, ती म्हणजे वास्तुशास्त्र. पण इथेच एक मोठी गंमत आहे. आजकाल इन्फॉर्मेशनच्या महाजालात म्हणजेच यूट्यूबवर वास्तुशास्त्राबद्दल इतकी माहिती उपलब्ध आहे की बस. आणि अनेक जण घर खरेदी करताना किंवा त्याची रचना बदलताना थेट या व्हिडिओंनाच आपलं वास्तुगुरु मानू लागले. पूर्वेला देवघर असावं, नैऋत्येला बेडरूम हवी, अशा अनेक टिप्स आपल्याला सहज मिळतात. पण मग प्रश्न असा पडतो की जर सगळीच माहिती यूट्यूबवर उपलब्ध असेल तर वास्तुशास्त्र एक्सपर्टची गरजच काय? तर श्रोते, इथेच आहे ना मोठी चूक करतो आपण. आता जसं की आपण आजारी पडल्यावर थेट मेडिकलला जाऊन औषधं घेत नाही, डॉक्टरचा सल्ला घेतो ना. तसंच घरासारख्या मोठ्या गुंतवणुकीच्या बाबतीतही आपण एक्सपर्टचा सल्ला घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. यूट्यूबवरील माहिती ही सामान्य म्हणजे जनरल असते, ती चुकीची असते असं मी म्हणत नाहीये, पण प्रत्येकालाच लागू पडेल असंही नाही ना. कारण प्रत्येक व्यक्तीची पत्रिका, घराची दिशा, मातीचा प्रकार आणि आजूबाजूचं वातावरण या सगळ्या गोष्टींचा विचार करून वास्तुशास्त्राचे नियम लागू होतात. आणि म्हणूनच आज आपल्या सोबत आहेत एक अनुभवी वास्तुतज्ञ, आळंदी पुणे येथील सुप्रसिद्ध वास्तुशास्त्र एक्सपर्ट श्री बालाजी गुरुजी. बालाजी गुरुजी, मी वास्तू कंपस चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतोय.
नमस्कार. आपण वास्तू कंपास या चॅनलमध्ये आम्हाला बोलावून बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.
नक्कीच. बरं बालाजी गुरुजी, म्हणजे मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की आपल्या व्ह्युअर्सला प्लीज तुम्ही तुमच्याबद्दल थोडी माहिती द्या. म्हणजे आपण कधीपासून ह्या प्रोफेशनमध्ये आहात आणि तुम्हाला काय काय अनुभव आले?
नक्कीच. आम्ही बालाजी गुरुजी, आळंदी देवाची पुणे. जवळपास 15 वर्षापासून वास्तुशास्त्र सेवा संपूर्ण भारतामध्ये देत आहोत. जवळपास 700 ते 750 लोकांपर्यंत ही सेवा दिलेली आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस आम्ही वास्तू विजिटला जातो काही समस्या जाणवल्या तिथल्या, की जसं की काही घरामध्ये त्रुटी असतील किंवा वास्तुशास्त्रानुसार योग्य बांधकाम झालेलं नसेल, दरवाजा चुकीचा असेल, टॉयलेट चुकीचा असेल, तर त्यांना नुसतंच वास्तुशास्त्रानुसार 100%च म्हणून नाही, पण त्यांची पत्रिका बघून दोघांचं नियोजन करून त्यांच्या आयुष्यामध्ये सुख शांती कसं लाभेल या हिशोबाने त्यांना काही उपाय दिलेले इथं.
हां. बर.
ते उपाय देऊन आज ते जसं की काही घरामध्ये बघतो आपण, मुलांचे लग्न होत नाही, तर सतत आजार पण असतं, घरामध्ये कटकटी वादविवाद होत असतं, नवरा बायकोमध्ये पण काही गोष्टी त्रुटी जाणवत होता, अशा बरेच समस्या जाणवल्या. त्यामधून त्यांना पत्रिकेच्या माध्यमातून पण उपाय देऊन आम्ही आजपर्यंत त्यांना सन्मार्ग लावलेले. हे करता करता ज्यांचं ह्या तर गोष्टी आहेत, आपण आध्यात्मिक एक सपोर्टिंग म्हणजे मानसिक पाठबळ भेटावं या हिशोबाने एक दुसरी छोट्या छोट्या साधना करून घेतल्या, त्या जशा की आर्थिक स्थैर्य,
हां.
आर्थिक स्थैर्य लाभावं म्हणजे आपल्या भाषेमध्ये बोला पैसा यावा आणि आलेला पैसा टिकावा, यासाठी श्रीमंत लक्ष्मी साधना दर पौर्णिमा अमावस्याला आम्ही करून घेतो. तसंच जवळपास जीवनामध्ये संकट भरपूर असतात, मग आर्थिक असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल, संकट यावं, संकट येऊच नये आणि आलेलं संकट निरसन व्हावं या हिशोबानं गणपती बाप्पांची श्री गणेश साधना दर संकट चतुर्थीला आम्ही करून घेतो.
बर.
तसंच बघा आजकाल पित्रांचं, तुम्ही असो का मी असो, पित्रांचं कोणी जेवढं पाहिजे तेवढी पूजापाठ असेल, शांती असेल, आपण नाही करू शकत.
हां.
एक छोटासा पर्याय म्हणून आम्ही दर पौर्णिमेला पितृयाग ही एक सेवा करतो.
बर.
अशा जवळपास बऱ्यापैकी सेवा करून आज त्यांना सुख शांती समाधान लाभते आणि तोच आनंद जीवनामध्ये आम्हाला मिळतो, असं एक सेवा आहे.
अच्छा. बरं, म्हणजे बालाजी गुरुजी, मला असं म्हणायचंय की जसं मी मगाशी माझ्या इंट्रोडक्शन मध्ये म्हणालो की आता काही लोक आहेत ना युट्यूबवरच वास्तूचे माहिती घेऊन त्याच्यानुसारच निर्णय घेऊ लागले, मग तुम्हाला हे कितपत योग्य वाटतं? म्हणजे तुमचं काय मत आहे बरं याबद्दल?
बघा अनिकेतजी,
हां.
मुद्दा चांगला उपस्थित केला आपण. आता बघा, युट्यूबवर असेल, फेसबुकवर असेल किंवा अनेक कुठले तरी माध्यम बरेच आहे सोशल मीडियावरती, जिथं आपल्याला वास्तुशास्त्राबद्दल एक किंवा बाहेर कुठली बी माहिती बऱ्यापैकी भेटती.
बरोबर.
परंतु उदाहरणार्थ घेऊया, तुमच्या पत्रिकेला उत्तर दिशा ही शुभ आहे आणि तुम्हाला सांगितलं की उत्तर दिशेला तुम्ही तिजोरी तुमची ठेवा, तुम्हाला नक्कीच त्याचा लाभच मिळेल.
हां. हां.
परंतु जर माझ्या पत्रिकेला उत्तर दिशा शुभ नाहीये आणि जर मी तिथं तिजोरी ठेवली, तिचा नक्कीच मला लाभ नाही मिळणार.
बरोबर. हां.
त्यामुळं आणि दुसरं एक उदाहरण घेऊया, समजा जर ताप आला आणि आपण मेडिकलवर गेलो, ताप सांगितला, गोळी मिळाली, तो कितपत थांबेल हा किंवा नाही थांबणार हा सांगू शकत नाही. परंतु आपण एक्सपर्ट डॉक्टरकडे गेलो, जे त्या क्षेत्रातले तज्ज्ञ इथं, ते ज्यावेळेस तपासणी केल्याच्या नंतर त्यांना लक्षात येईल की हा ताप डेंग्यू आहे, मलेरिया आहे किंवा दुसरा कुठला असेल, तर त्या पद्धतीनं जर ट्रीटमेंट घेतली तर नक्कीच तुम्हाला आराम मिळू शकतो.
बरोबर.
तसंच आहे, जर तुम्ही युट्यूब किंवा या पद्धतीने चालला बेसिक मिळू शकेल तुम्हाला, पण तुम्हाला प्रॉपर जर सगळ्या गोष्टीतून बाहेर वास्तुशास्त्रानुसारच घर घ्यायचं असेल तर वास्तुशास्त्र एक्सपर्टचीच तुम्हाला सल्ल्याची आवश्यकता आहे असं मला तरी वाटतं.
<chuckles> म्हणजे तुमचं असं म्हणजे तुम्ही असं म्हणताय की प्रत्येक व्यक्तीला वास्तुनियम हे वेगळे लागू होतात.
हो, अगदी बरोबर.
अच्छा.
बघा, एका आईचे चार मुलं असतात, चार मुलं असतात, तर मग चार जणांचे सगळं नसीब सोबत सारखंच आहे का?
नाही.
नाहीच.
बरोबर.
एक जण एक चपाती खाऊ शकतो, एक जण दोन चपाती खाऊ शकेल, एक जण तीन चपाती खाऊ शकेल. प्रत्येकाची पचण्याची क्षमता वेगळी आहे. प्रत्येकाची पचण्याची क्षमता वेगळी आहे.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येकाचं एकाच आईची मुलं असून पण त्या गोष्टी सेम नाहीत.
हां. हां.
तर मग सगळ्यांसाठी वास्तुशास्त्र सेम युट्यूबवरती सगळ्या गोष्टी चांगल्या कशा असू शकतात?
बरोबर.
तसंच आहे. दुसरं बघू आपण, त्याप्रमाणे आपण ज्यावेळेस घर खरेदी करतो, वास्तुशास्त्र बघतो, तसं अनेक लोक पण तसे बघणार ना.
हां.
ज्यावेळेस आपल्याला विकायचं त्यावेळेस पण ह्या गोष्टी आपल्याला उपयोगात येणारच.
बरोबर.
म्हणजे ज्यावेळेस आपण विक्री करणार घर त्यावेळेस पण जो घेणार आहे तो पण चांगले पैसे पण देऊन जाईल ना आपल्याला, बरोबर आहे का नाही?
हां.
अशाच पद्धतीनं जर त्याचं घराचं इंटेरियर बघितलं आपण, समजा आता उदाहरणार्थ स्वयंपाकघर तुमच्या पत्रिकेला आग्नेय कोपऱ्यामध्ये असलं ओके, माझ्या पत्रिकेला असेल असं नाही.
बरोबर.
तुमचा दरवाजा मेन दरवाजा आहे, कोण्या पदावरती आहे हे पत्रिका बघितल्याच्या नंतर तुम्हाला कुठलं पद शूट होते या हिशोबाने जर केलं तरच ते तुम्हाला त्याची ताकद, सकारात्मक ऊर्जा ही मिळू शकेल.
हां. बरोबर.
म्हणजे सगळ्यांसाठीच एकच दिशाला किंवा एकच शुभ अशुभ हा गोष्ट नाही, प्रत्येकाची पत्रिका, प्रत्येकाचे कर्म ह्या गोष्टीवर पण आवश्यक आहे ना.
हां. अच्छा. हां.
त्यामुळं वास्तू सल्लागाराचा सल्ला घेतल्याशिवाय तर मला ते वाटत नाही घर बांधावं.
बरोबर. बरं, म्हणजे अजून एक प्रश्न की वास्तुतज्ञाचे म्हणजे वास्तू एक्सपर्टचा सल्ला घेणं याचे नेमके फायदे काय हे तुम्ही सांगू शकाल का आपल्या व्ह्युअर्सला?
हो,
हां.
कसं असते बघा, ज्यावेळेस आपण कुठलंही काम, आता सध्या हालाकीच्या दगदगीमध्ये जर बघितलं आपण, किती मेहनत करतो, किती कष्ट करतो. काही जण मोजकी मेहनत करतात, टॉपला असतात. काही भरपूर मेहनत करतात तरी त्यांना प्रत्येक गोष्टीत उणीव भासती. मग असं का? याच्यात 2-3 पण कारणं असतात. एक तर वास्तुशास्त्रानुसार तुमचं घर, तुमची पत्रिका, तुमचं नियोजन, ह्या गोष्टी आणि तुमचं आलेलं पाठीमागचं कर्म, गाठोडे घेऊन आलो आपण आलो तो, ते पण याला कारणीभूत असणार ना.
बरोबर. हां.
तशाच प्रकारचं वास्तुशास्त्रानुसार जर तुमचं घर असेल तर तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल. सकारात्मक ऊर्जा मिळाली, तुमच्या कामामध्ये गती वाढेल, तुमच्या मुलाबाळाचं करिअर असते याला पण एक ताकद भेटेल.
बरं.
दुसरा जर विषय बघायला गेला आपण, ज्यावेळेस आपण घर घेतलेलं असतं, आपण वास्तुशास्त्रानुसार घर घेतले तर पुढच्या जर आपलं समजा कदाचित विकायचं असेल तो पण वास्तुशास्त्रानुसार असेल म्हणून आपल्याला चांगली किंमत पण देऊन जाऊ शकतो.
हं. हं, हं.
या असंच आहे ना की आपण जसं घर बांधताना वास्तुशास्त्रानुसार असावं असे बघतो तर घेणारा पण बघतो ना.
हां. बरोबर.
साधं सिंपल लॉजिक आहे. आणि त्याचबरोबर बघा आपल्या छोट्या छोट्या वास्तुशास्त्रानुसार जर काही गोष्टी असतील, उदाहरण घेऊया, उत्तर दिशा ईशान्य कोपरा पूजेसाठी चांगला असतो,
हं. बरं.
देवाची दिशा म्हणून आपण सगळीकडं परिचित आहे.
हो.
जर तिथं आपण चुकीच्या ठिकाणी टॉयलेट आणून ठेवला म्हणजे घाण आणून ठेवली किंवा गोष्टी, तर तिथं सपोर्ट नाही भेटणार आपल्याला त्या गोष्टीचा.
हं.
तसंच अनेक नैऋत्य कोपऱ्यात एक स्थिरता असावी, शांतता असावी, यासाठी आपण तिथे बेडरूम बनतो. परंतु बेडरूम जर तुम्ही यंग जनरेशन म्हणजे तुमची आमची जर आता काहीतरी करून दाखवायची आणि त्यांना जर त्या नैऋत्य कोपऱ्यात जर बेडरूम केली तर ते आळशी किंवा तो स्थैर्य जास्त होईल ना.
हां.
आज त्याला तेवढी स्थैर्याची गरज नाही ना, त्याला एक एनर्जी पण मिळणं गरजेचे ना. त्यामुळे त्याची पण त्याच्या व्यवसायाशी निगडीत असणारी जाग दिशा ही त्याला जर तिथे बेडरूम जर असेल त्याला ताकद भेटेल.
बरोबर.
त्याच्यामुळं स्पेसिफिक एका गोष्टीवरती सगळ्यांनी डिपेंड राहावं असं मला तरी वाटत नाही.
हं.
त्यामुळं आम्ही पण आमच्यापर्यंत आतापर्यंत बरेच ठिकाणी वास्तुविजिटला गेलो होतो, तुम्हाला मगाच म्हटलं.
हं.
तशाच पद्धतीनं बरेच ठिकाणी बघा कसं असते, पैसा आहे, एनर्जी आहे, सपोर्ट आहे, बाकीचा अनुभव आहे, पण लोक सक्सेस का होत नाहीत?
हां.
त्या गोष्टीला ही पण खतपाणी असते की बरेच जणांची आम्ही आता पत्रिका पण बघतो, एकच सगळ्या शाळेला ड्रेस कोड एकच असतो, तो शैक्षणिक भाग झाला.
हां.
परंतु तसंच एका जसं मग तुम्हाला सांगितलं एका आईच्या मुला आहेत, परंतु चार जणांचे नशीब पण वेगळे येतं, चार जणांचे कर्म पण वेगळे येतं.
अच्छा. हां.
एक चोर असू शकतो, एखादा डाकू असू शकतो, एखादा पोलीस असू शकतो. म्हणजे अशाच पद्धतीनं प्रत्येकाचा नशीब पण वेगळं आहे, प्रत्येकाची पत्रिका आहे.
हं.
त्यामुळे जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण या हिशोबाने जसं पत्रिका बघतो तशी पत्रिकेच्या हिशोबानं दिशा दशा तुमची जशी आहे तशा पद्धतीने तुम्ही वास्तुशास्त्रानुसार घर घ्यावं, ते घेतलं तरच त्याचे फायदे होतील, अन्यथा त्याचं समाधान नाही मिळणार आपणास.
श्री बालाजी गुरुजी, तुम्ही खूपच महत्वाची माहिती दिली. <laughs> तर श्रोतेहो, आत्ता आमच्यामध्ये जी चर्चा झाली त्यातून तुम्हाला कळलंच असेल की वास्तू एक्सपर्टचा सल्ला घेणं हे किती महत्वाचं आहे. कारण आपल्या स्वप्नातलं घर खरेदी करताना किंवा बांधताना आपण वास्तू सल्लाचा म्हणजे वास्तू एक्सपर्टचा सल्ला घेतलाच पाहिजे. आणि आमच्या श्री बालाजी गुरुजी यांना जर तुम्हाला कनेक्ट करायचं असेल काही वास्तूच्या रिलेटेड काही गोष्टींसाठी, तर त्यांचा नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे, तुम्ही त्यांना जरूर संपर्क साधा. <laughs> श्री बालाजी गुरुजी, तुम्ही खरंच आम्हाला इतकी मौल्यवान माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि वास्तू कंपस या युट्यूब चॅनलवर म्हणजे आपल्या या कार्यक्रमात आज आपण इथेच थांबूयात. तुम्हाला जर सविस्तर माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याच्यात आम्ही डिटेल माहिती देऊ पूर्ण तुम्हाला. आणि काही छोटे टिप्स म्हणजे जसं की डेली हॉरोस्कोप, करिअर बाबतीत काही टिप्स जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही आमच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. आणि त्याची पण म्हणजे लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर बघू नका, लवकर जावा, फॉलोच करा आणि सबस्क्राईब सुद्धा, लाईक, कमेंट, शेअर सगळं करा. Thank you.